महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीषकुमार कोतवाल यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून प्रत्येक गावागावामधून शिरीषकुमार कोतवाल यांचे जल्लोषात स्वागत होत आहे. त्यातच महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी व गावागावातील त्यांचे कार्यकर्ते व मतदार यावेळी सर्व एकदिलाने महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीषकुमार कोतवाल यांना विजयी करणारच असा विश्वास व्यक्त करत आहे. गेल्या 40 वर्षांच्या राजकीय अनुभवावर शिरीषकुमार कोतवालच आता शेतकऱ्यांसाठी न्याय देऊ शकतील. ज्याप्रमाणे खासदारकीच्या वेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिला, त्याचप्रमाणे आता विधानसभेमध्ये आपल्या हक्काचा व शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव देण्यासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करणारा तसेच शेतीसाठी लागणाऱ्या पाण्यासाठी भांडणारा व शेतीची आवड असणारा बांधावरचा हक्काचा आमदार जो हाकेला धावून येईल असा आमदार यावेळी निवडून द्यायचे नागरिकांनी ठरवले असून या चांदवड देवळा मतदारसंघातील सर्वात गंभीर प्रश्न सिंचनाचा प्रश्न आता महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीषकुमार कोतवाल सोडवू शकतील असा शेतकऱ्यांना यावेळी विश्वास वाटत आहे. त्यामुळे प्रत्येक गावोगावी शिरीषकुमार कोतवाल समोर जुने जाणकार शेतकरी आपल्या व्यथा मांडत गेले. गेल्या 10 वर्षांपासून मतदारसंघाचा काहीच विकास झाला नसून यावेळी महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला निवडून आणू असा विश्वास व्यक्त करत आहे. काल खासदार सुप्रिया सुळे यांची चांदवड येथे जोरदार सभा घेऊन विरोधकांना धडकी भरवल्यानंतर आता पुन्हा आपल्या प्रचाराची सुरुवात करत आज चांदवड तालुक्यातील हिवरखेडे, सोनी सांगवी, काजी सांगवी, रेडगाव, निंबाळे, दिघवत, कानमंडाळे, खेलदरी व धोडांबा येथे प्रचार सभा घेतल्या.
तो किती चांगला हा शेतकऱ्याचा नेता. एक काय नवीन झाला नाना तिकडून आया. अरे काय चाललंय आपल्या मतदारसंघामध्ये? आपल्याला आपली अस्मिता नाही, आपल्याला आपलं समजत नाही. हा विचार करणं गरजेचं आहे. या 8 दिवसामध्ये एक पिढी बर्बाद होताना दिसते. एक पिढी या 8 दिवसामध्ये बर्बाद होताना दिसते. काल रात्री एक अपघात झाला. काल का परवा रात्री विटाव्याच्या एका तरुणाला जीव गमावा लागला. ते कुठून आले होते हा तुम्हीच तपास करा. तुमच्या शिवाजवळचा होता तो. काय हे दुर्दैव या मतदारसंघाचं जर असेल, कुणीतरी येत असेल आपल्या मतदारसंघात 2 महिन्यापूर्वी आणि तो आपल्याला विकत घेऊ पाहत असेल, तर हा विचार करणं खऱ्या अर्थानं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि आपल्याही तालुक्यातली काही लोक काय करताय काही समजत नाही हो. कशासाठी चाललंय हे सगळं, कशासाठी हा अट्टहास? अरे तुम्हीच सांगत होता ना 2 महिन्यापूर्वी की हा तालुका उजाड झाला, या तालुक्याचा पाणी प्रश्न खूप मोठा आहे, मग तो पिण्याच्या पाण्याचा असेल, मग तो शेतीच्या पाण्याचा असेल, हे तुम्हीच सांगत होता. याच्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. ज्याही कुणाला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. मग हे सगळं गेलं कुठं? अगदी माघारी झाले आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचे निर्णय घेऊन मोकळे. आणि ज्यांच्यासाठी तुम्ही फिरत होता त्यांना साधं विचारलं तरी का कमी हा निर्णय घेतोय, कशासाठी घेतोय, स्वतःच्या स्वार्थासाठी घेतोय, विचारलं तुम्हाला? उलट गावगाव फिरून तुमची गर्दी गोळा केली, दाखवलं की ही जनता माझ्या पाठीशी आहे आणि तिची फसवणूक करून तुम्ही तिकडे गेलात. मग इकडे तालुक्यातल्या दुसऱ्याच्या मागे गेला असता तर काय वाईट झालं असतं? काही चुकीचं नव्हतं त्याच्यात, आम्ही मान्य केलं असतं. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की जर आपण सगळे प्रसार माध्यम पाहिले, सगळ्या बातम्या जर या ठिकाणी पाहिल्या तर वरती महाविकास आघाडीचं सरकार येते. आपल्या सरकार बदलायचा विचार आधी आपल्या डोक्यात आणा. हा विषय सोडून द्या, खाली कोण उभा आहे, खाली कोतवाल साहेब आपला उमेदवार आहे का अजून कोणी आपला उमेदवार आहे, हा विषय सोडून द्या. आपल्या जवळचा तर आपल्याला पाहिजेच, परंतु वर जर महाविकास आघाडीचं सरकार राज्याच्या सत्तेमध्ये येणार असेल तर आपल्या मतदारसंघाचा आमदार देखील महाविकास आघाडीचा झाला पाहिजे, ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो. काय कोतवाल साहेबांच्या विषयी चर्चा करताय? आता तो विषय संपला जमा आहे स्वभावाचा, कारण तो स्वभाव आता बदलणार आहे का? नाही. मग त्या स्वभावात काही ठीक आहे, नाही बदलणार तो स्वभाव. मग त्या स्वभावाने काही कुणाचं वाईट केलं का? बरोबर आहे की नाही? त्यांनी एकच केलं, हा विषय होत असेल तर होईल, नसेल तर नाही. नाही आवडत कुणाला, काही लोकांना गोड बोलणं आवडतं, पण त्यांचं काम करण्याची प्रत्येकाची एक पद्धत वेगळी असते. यांची वेगळी आहे, माझी वेगळी, यांची वेगळी, तुमची वेगळी असू शकते. परंतु ही गोष्ट एक लक्षात ठेवा की 10 वर्ष विधानसभेमध्ये काम केल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, हे देखील विसरू नका. विधानसभेमध्ये काम करत असताना त्यांनी मोठ्या मोठ्या लोकांशी धडका त्या ठिकाणी घेतल्या. एक 42 वर्ष काम करण्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सभागृहामध्ये जात असताना नवीन माणसाला शिकायला वेळ जातो, तो सगळा अनुभव आता त्यांच्या पाठीशी आहे. आपल्या तालुक्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे हे सगळं त्यांना माहिती आहे. आणि बांधवांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की काही ठिकाणी असा स्वभाव असणंच गरजेचं आहे, तर आणि तरच वरती कामं होतात.
मग आम्हाला एक अपेक्षा होती, मी इच्छुक होतो, मी शिवसेना पक्षाकडे उमेदवारी मागत होतो, डॉक्टर गायकवाड साहेब मागत होते, मग आम्ही काय यांच्या बरोबर आलो? तर त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस आम्ही मतदारसंघात फिरलो, तुमचे दुःख जाणून घेतले, तुमच्या वेदना जाणून घेतल्या, सगळ्या परिसराचा अभ्यास केला आणि हा अभ्यास करत असताना तुम्हीच सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीच्या बरोबर आहोत, तुम्ही सगळे एकत्र राहा, आम्ही तुमच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहू. त्यावेळेस आम्ही तुम्हाला शब्दही दिला, आम्ही तुम्हाला शब्द दिला की ज्याही कुणाला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीशी उभं राहू, त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. ज्या क्षणी कोतवाल साहेबांना उमेदवारी जाहीर झाली त्या क्षणी पहिला फोन डॉक्टर गायकवाड साहेबांनी त्यांना केला, त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना सांगितलं की आता आपण सगळेजण सोबत राहून पुढे होऊ. मी देखील फोन केला, भेटायला गेलो आणि सांगितलं, साहेब कोतवाल साहेब चिंता करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आमदार कोणतेही काम करत नाही आपलं, कारण आमदारांनी मागच्या पंचवार्षिकलाही पाहिलं की काही सांगवीमध्ये लीड ही शिरीष भाऊंनाच होती, त्याच्यामुळे आमदार आपले कामं करत नाही. आपल्यांना आता आपला आमदार पाहिजे, आपल्या चांदवडचा आमदार पाहिजे आणि आपल्या हक्काचा आमदार पाहिजे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना शिरीष भाऊंना निवडून द्यायचं आहे. तर काही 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 जणांची अशी अडचण येतं की त्यांना वाटतं की शिरीष भाऊंकडे गेलं म्हणजे मध्यस्थी लागतो, तर असं काही नाही. तुम्ही कधी जा, शिरीष भाऊ तुम्हाला काम होणार असतील तर हाच म्हणतील, नाही नाही होणार तर नाही सांगतील. ते तुम्हाला म्हणणारच नाही की बस भाऊ चहा पे, परत उद्या ये, सोमवारी ये, असं काही सांगणार नाही. त्यांचं काम असं आहे म्हणजे खटक्यावर बोट जागेवर पलटी, परत त्याच्यात काहीच. आणि आपले काम जर आपल्याला करून घ्यायचे असतील तर शिरीष भाऊशिवाय आपल्याला पर्याय नाही.
बोल बोल, बरोबर आहे, बरोबर.
चांगस्त झालेली आहे. ST stand बांधलं त्याचं तोंड दुसरीकडं, तर ते ST stand मानत नाही. आता आमच्या गावात दोन बांधकाम करून ठेवली, तर ते ढोरांचा दवाखाना आहे आणि ती अभ्यासिका आहे. अजून त्या उद्घाटनच नाही, 5 वर्ष झाली काम पूर्ण होऊन, उद्घाटन नाही, ते गळायला लागलं, ते म्हणजे स्लॅब पडून गेला म्हणजे माहिती का? म्हणजे कामाची दर्जा एकदम एकदम किरकोळ असा दर्जा आहे कामाचा. ते कामाचा दर्जा टक्केवारीमुळे घसरलेला आहे. तर आपल्या सर्वांना माझी हीच विनंती की शिरीष भाऊशिवाय आपल्याला पर्याय नाही. शिरीष भाऊ निवडून आले तर आपले कामं होतील, नाही तर कामं होणार नाही. काही सांगवीची स्मशानभूमीची मागणी मागच्या 10 वर्षापासून आपण आमदारांकडे सातत्याने करतोय, पण ती मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. काही सांगवीमध्ये फेवर ब्लॉकचं काम आलं, तेही काहीतरी कारणास्तव त्यांनी गेलं तर गेलंच, आलंच नाही. म्हणजे कामं जर करायचे असतील तर शिरीष भाऊ आपल्याला पाहिजे आणि शिरीष भाऊशिवाय आपल्याला पर्याय नाही, एवढंच सांगतो.
आपल्या गावासाठी रघु अण्णा वाघमोडे यांच्या मदतीनं जे मदत केली, त्या माध्यमातून त्या दिवसापासून या निंबाळे गावात विकास या शब्दाचा जन्म झाला. त्याच्यानंतर हे जे कॉन्क्रीट दिसतंय, हे कोतवाल साहेबांच्या माध्यमातून 25-15 या निधीतून, त्याच्यानंतर ग्रामपंचायत ऑफिस, असे असंख्य कामं, आपण जे बसलेलो हे शेड पण त्यांच्याच माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामुळं जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिरीषभाऊ कोतवाल यांना आपलं अनमोल असं पंजा या निशाणीवर अनमोल असं मत देऊन प्रचंड मतांनी विजयी करावं असं मी सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो. दुसरं भाऊ, तुम्ही आमदार तर होणारच आहे, परंतु गंगावेचा जो बंधारा आहे तो भरल्यानंतर जे ओव्हरफ्लोचं पाणी काळखोड्याच्या बंधाऱ्यात जातं, आपल्याला काही कोणावर अन्याय व्हावा अशी काही अपेक्षा नाही, पण ते पाणी जे अपूर्ण चारी आहे, बऱ्याच दिवसापासून चारीचं काम अपूर्ण आहे, ते काम अपूर्ण असल्यामुळं जो गाडगुळीचा बंधारा आहे त्या बंधाऱ्यात पाणी येत नाही आणि त्याचा उगम एकदम थोडा असल्यामुळं त्या बंधाऱ्यात एक थेंबही पाणी येत नाही. त्या चारीचं जर काम पूर्ण झालं तर आमचं जवळजवळ 70% निंबाळ्याचं पाण्याचं काम चांगलं होईल. त्याच्यानंतर MGPची परिस्थिती अशी आहे, जोपर्यंत तुम्ही होते, मदत करीत होते, सगळ्या गोष्टी होत्या, तोपर्यंत भरपूर असं पाणी या निंबाळे गावाला यायचं. आता त्या पाईपलाईनचीच अवस्था अशी आहे का त्याच्यावर कोणत्याही प्रतिनिधीनं लक्ष न दिल्यामुळं का ती पाणीच आता निंबाळ्याला येत नाही, 20-20 दिवस पाणी नाही, अशी परिस्थिती झाली. त्याच्यावर थोडंसं लक्ष केंद्रित करण्याचं काम करावं. दुसरी गोष्ट, आम्ही सर्वपरी प्रयत्न करून जास्तीत जास्त पंजा या निशाणीला मतं देऊन विजयी करण्याचा प्रयत्न करू असा मी शब्द देतो व थांबतो. याच्यानंतर
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.